राळेगाव तालुक्यातील वानोजा येथील शेतकरी श्री राजू देवरावजी बेलखेडे शेतात बैल घेऊन जात असताना दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी सात वाजताच्या दरम्यान जिवंत विद्युत तार हे रोडवर खाली पडून असल्याने त्या बैलाच्या पायात अडकल्याने जिवंत विद्युत तारेचा बैलाला करंट लागून त्याचा जागेवरच मृत्यू झाला, तर एक बैलाला झटका बसल्याने जखमी झाला आहे. ऐन पावसाळा सुरू असताना त्यात शेतकरी राजू बेलखडे यांनी दोन लाख पन्नास हजाराची कर्जाचा बोजा अंगावर घेऊन नवीन बैलजोडी विकत घेतली. त्यात महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे मशागतीची वेळेत बैलाचा मृत्यू झाला असताना शेतकरी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने सं शेतकरी संकटात आलेला आहे. बैलाची विद्युत स्पर्शाने मृत्यूची माहिती मिळताच शेतकरी राजू बेलखेडे यांनी वीज वितरणचे डडमल लाईनमैन कर्मचारी यांना फोनद्वारे कळवण्यात आले असता विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. महावितरणाचे अभियंता यांनी पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची शाश्वती दिली आणि बै शेतकरी बेलखेडे यांनी तातडीने नुकसान भरपाई देण्याची यावेळी मागणी केली. ही माहिती राळेगाव येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी जावेद पठाण यांनी दिली.